ह्या सगळ्या तांत्रिक बाबी आहेत. ज्या अर्थी त्यांचा मुलगा स्वतः म्हणतोय की बबनदादांना विचारून केलंय, तर अर्थात त्याची त्यांची संमती त्यांना प्रवेशाच्या संदर्भात असू शकते. त्याची अधिकृत माहिती माझ्याकडे नाही आणि तुमच्याकडे नाही.
दादा, राजन पाटलांना सहकार परिषदेचे अध्यक्ष राष्ट्रवादी अजितदादा पवारांच्या गटाने केलेला आहे. मग आता तुम्ही त्यांचा राजीनामा मागणार का कसं ते?
नाही, त्यांनी जर नैतिकता थोडी जरी त्यांच्याकडे शिल्लक असेल, ती नाहीच आहे त्यांच्याकडे, पण असेल समजा, तर त्यांनी सहकार परिषदेचा राजीनामा दिला पाहिजे आणि जे राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांना जे काही मिळालंय त्याचा त्यांनी स्वतःहून त्याग केला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या माध्यमातून सगळं काही उभा केलं पाहिजे. जे राष्ट्रवादीच्या माध्यमातून जे साम्राज्य उभारले ते त्याच्यातूनच आहे.
यशवंत मानेची राजकीय अडचण झाली का ठेकेदारीची अडचण झाली? नेमकं यशवंत मानेंनी पक्ष कशासाठी सोडला?
यशवंत माने यांनी पक्ष का सोडला ते त्यांना तुम्ही विचारलं तर जास्त बरं होईल. मुळात त्यांचे साधारण त्यांच्या स्वतःच्या कंपनीची मोहोळ तालुक्यामध्ये काहीशे कोटीची किंवा हजार कोटीपर्यंतची कामं चाललेली आहेत त्यांच्या स्वतःच्या कंपनीच्या नावावर. आमचा तालुका राजन पाटील यांनी इंदापूरच्या माणसाला ठेक्यानं अक्षरशः विकला होता. आता या ठेकेदारीतून आमचा तालुका मुक्त होईल असं आम्हाला वाटतं.
दादा, खरं तर राजन पाटील असं देखील भाषणात म्हणाले की या पुढच्या कालावधीमध्ये भाजप स्वतंत्रपणे सत्तेत येऊ शकतं आणि एक प्रकारे Mahayuti मध्ये आम्ही लढणार नाही असाच इशारा जो आहे तो भाषणाच्या माध्यमातून दिलेला आहे. आपली कशा पद्धतीची तयारी आहे, काय नक्की पुढची भूमिका असणार?
भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांनी परवा सांगितलं की सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढणार असं त्यांचं स्टेटमेंट माझ्या वाचण्यात आलं. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी Mahayuti मधून लढण्याच्या संदर्भातलं विचारविनिमय करत होतो, पालकमंत्र्यांशी चर्चा करत होतो, परंतु त्यांनी जर भूमिका स्पष्ट केली असेल तर आम्ही eknathshinde ShivSena आणि राष्ट्रवादी काही ठिकाणी एकत्र येऊ. काही ठिकाणी असंही होऊ शकतं की स्थानिक पातळीवर त्या त्या ठिकाणी आम्ही पक्षश्रेष्ठींना विचारून कदाचित त्या ठिकाणच्या इतर पक्ष जे आता सत्तेमध्ये नाहीत त्यांच्याबरोबरही आमच्या आघाडी होऊ शकते.
पण मग दादा, जर का युती नाही झाली तर याचा फटका आपल्या पक्षाला बसेल असं वाटत नाही का? कारण तांत्रिकदृष्ट्या जरी दोन आमदार किंवा तीन आमदार असं नाही असं आपण म्हणताय, पण अजून प्रवेश.
त्यांचा अभिजित पाटील यांनी पराभव केलेला आहे. यापूर्वी त्या ठिकाणी कोकाटे असतील, साठे असतील, तिथं फार मोठा जो वेगवेगळ्या पक्षामध्ये असलेला जो ग्रुप आहे तो आज आमच्या संपर्कात आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा आणि सर्वसामान्य माणसांना यांचं भारतीय जनता पार्टीचा प्रवेश अजिबात आवडलेला नाही.